इकडे ग. काय नाव तुझं?
तनुजा सोनवणे.
काय नाव?
तनुजा सोनवणे.
कुठून आले तू?
हा, राहुरी.
राहुरीहून. कशी तयारी करते बाबा तू?
पोलीस भरती.
पोलीस भरतीची. आज काय चालू आहे?
टायर्स वर्कआउट.
टायरचं वर्कआउट. तू ह्याच्या आधी कधी केला होता?
हां.
कधी?
2-3 वेळा केला.
कुठं केला?
इथंच.
आणि तू ह्याच्या आधी भरती आता तू किती पास आहे बाळा आता?
मी 11वी पास.
11वी पास आहे. आत्तापासून तयारी करते?
हां.
आत्तापासून. कुठं फॉर्म भरायचा तुला?
मुंबई पोलीस.
मुंबई पोलीसला का बरं?
माझे स्वप्न आहे मुंबई पोलीस.
मुंबई स्वप्न आहे. बाकीचे जिल्हे?
बाकीचे जिल्हे पण.
बाकी जिल्हे जायचं का मुंबईला जायचं?
मुंबईला जायचं.
बाकीचे इतर जिल्हे म्हणजे आपला अहमदनगर जिल्हा?
अहमदनगर नको.
तो पण आपला जिल्हा आहे तो?
हां.
मग तो का नको? का नको?
माझं स्वप्न आहे मुंबई पोलीस व्हायचं.
ओके. तुला फिजिकल किती मार्क पाडायचे बाळा?
फिजिकलला 50 पैकी 50.
50 पैकी 50. ओके. गोळा?
गोळा आउट ऑफ जातो.
आउट होतो.
हां.
ओके ओके चला, 800 100 तयार करून घ्या, जबाबदारी माझी आहे.
हां.
आणि पेपरला किती मार्क पडतो तुला आत्ता सध्याला?
पेपरला मला येऊन महिना झाला, 50 प्लस पडतो.
50 प्लस पडतो. ओके, चला, best of luck.
Thank you.
Welcome.